काय बनवलेस? <laughs> रबीन बिबीन लावले अजून. आजीसाठी ग्रीटिंग बनवले परीनं. बर्थडेची स्पेलिंग थोडं मिस्टेक वाटते परू. हा उघड बाई, तुझं ग्रीटिंग तूच उघड. <laughs> उघडा. पिल्लू शाळेत ना आल्या आल्या ग्रीटिंग बनवले आजीसाठी.
Happy birthday my grand
असं खाली ठेवा म्हणजे सर्वांना दिसतंय. हम्म हॅपी बर्थडे माय Grandma.
my grand.
वा, डिझाईन छान केले. आजी म्हणजे काय?
आजी म्हणजे काय? दुधावरचीच आहे. आजी म्हणजे काय? आई बाबांची आहे.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आजी. परिसाईचं असं म्हणणं असतंय, विकतचं ग्रीटिंग करण्यापेक्षा स्वतः बनवलेलं कधीही चांगलं. हे धरा. आणि साईचं ग्रीटिंग साई तयार करते दरवाजा लावून. हा, तिथं तुमच्या रूम मध्ये. <laughs> नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर संध्याकाळचे सहा वाजल्यात, नंदी आत यायला लागलाय. नंदीला आत आणलंय. सगळं बघा, बाहेरचं सगळं झाड लोट, झाडांना पाणी, किचन सगळं आवरलंय देवाला दिवा लावून. तर आज चाललंय जतला. काल आई तिकडे गेलेत ना ताईंकडे, तर त्यांना मी थांबा पण म्हणू शकत नव्हते, कारण हे बघा आई कधी तर त्यांच्या लेकीकडे जाणार आणि आपण थांबा थांबा त्यांना वेगळंच काहीतरी वाटेल. तर त्यामुळं ते जाते तर जाऊ दे म्हटलं. गेले तर म्हटलं चला त्यांना एक सरप्राईज देऊया. माझ्या भाचीला सानूला फोन केला, तुम्ही का आईला सांगू नका म्हटलं, म्हणजे आजीला आई बोलतात सानू, तर आपण असं असं प्लॅन करूया. एक हेलपाटा झाला तर झाला, इथं बर्थडे सेलिब्रेशन करण्यापेक्षा सगळी फॅमिली एकत्र बर्थडे सेलिब्रेशन करू. तर आईंसाठी सरप्राईज आहे बर्थडे सेलिब्रेशन. आई नंदी आत येते. बर्थडे सेलिब्रेशन आईसाठी एक सरप्राईज आहे. तर निघणार आहे. ह्यांनी दारावरनं आत्ता आले, तुरी वगैरे सगळ्या झाकल्या आम्ही. तुरी झाकलं वाळत घातलेलं होतं. आज तुरी मला उपनायची होत्या, तर खूप दगदग होईल म्हणून तुरी उपनायच्या राहिल्या. थोडा भुसकट उपनायचा आहे. आणि झाडताना सकाळी बागेत मला म्हणजे चिक्कूचं म्हणजे काय म्हणतात त्याला, थापी छोटेवाला घुसल्या डोळ्यात, त्यामुळे दिवसभर डोळा कचकचत दुखत होता. त्यामुळे हे वरडलेच मला, त्यामुळे तुरी उपनायचं मी ठेवूनच दिलं, कारण की त्यामध्ये पण भरपूर असं भुसकट असतं. काय तर करायला की करायला गेलं काय तर माझ्याबरोबर नेहमी होत असतं. बरंच असं दुखत होतं, थोडीशी सूज होती ती गेली, फक्त आता थोडंसं जखम राहिलेली आहे, त्यामुळे थोडी उपनायचं माझं राहिलं. असं नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. किती लकी आहेत ना आई, पहिल्याच वर्षी पहिल्याच दिवशी आईंचं वाढदिवस आहे. साईपरला पण आनंद, दोघी शाळेवर आले, चहा दूध सगळं आवरलेलं आहे. तर चला निघू आपण. आणि आईंना आपण सगळे गंगूची सोय केले. हे नंदीला पण असं सोडलंय, त्याला थोडंसं गहू दिलंय आणि तिला खायला असं वरती लटकवलंय, निम्मं खाल्ली आणि तिला पण गहू चारलंय. आता निघालोय आम्ही, हिची पण सोय केली. चला, म्हणजे मला पण मागे काय काळजी नको. आणि इथला दरवाजा लावून घेत. तिला पण चपाती दिलाय, तोही खाल्ला. ए चल के, काय सरप्राईज घेतलाय देव जाणू. ए बॉटल घे की सोनू, तुझं काय सरप्राईज? हा नको नको दाखवू, चला मगच दाखवलं की. चल उशीर होते आपल्याला, उशीर होते.
नाही.
हा हा काय पुरगी आगावर रे, रामा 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 देवा.
तिचा आणि माझा दोघांचं एकच आहे.
व्हेरी गुड.
मी बनवलं.
चला चला चला, तूच बनवले, चल चला लवकर. आणि ही तुरी उपनायचं आहे, असे दोन पोते आहेत. एक चला चला लवकर, ए ए चल चला चला लवकर. सगळं बाग क्लीन केलेलं आहे, गंगाने परत एवढी घाण केलेली. ए लाकी, झाडांना पाणी घालून घेतलंय, सगळं झाडून घेतलंय अंगण. नवीन वर्षाचं आपली साफसफाई. ए चला चला चला, पटपट पटपट चला चला चला.
हा चल आई चल. आईला घे ना.
काय करत नाही सोनू, चल थांब, ते मार खाते मार खाते, थांब थांब थांब.
अगं चावत नाही का?
काय रे आगाऊपणा करतो तू, का करतो तू?
अगं सांग.
चला. आणि तुरी पण आपल्या मस्त असे झाकून घेतलेले, टेन्शन नको. हे
बाबा
ए बसा लवकर.
बाबा उघडा हे करा लॉक.
प्रगती झाले ना, तर जवळ्या गावात आलोय. सईचं म्हणणं आहे किती प्रगती झाली आहे जवळ्यात. खरंच जवळ्यात पहिल्याची बाजारपेठ असायची म्हणे. तर आमच्या आलेगावचे सगळे लोक आधी इथंच यायचे, शाळा, महाविद्यालय, हायस्कूल. मेन म्हणजे मला ना ही प्राथमिक शाळा खूप आवडते. एकदा मी ह्यांच्याबरोबर आलेली माहिती आहे ना, बटाटे कांदे घ्यायला, वेफर्स आहे आतमध्ये इथे भरायची, मस्त भरते बाजार.
सातवी परिषद इथं आलतो आम्ही केंद्र केंद्र.
<laughs> केंद्राच्या केंद्राच्या सातवीच परीक्षा बाबांची बघा, म्हणजे किती म्हणजे हे आहे ना. आणि साड्या आणि जे काय बस्ता पण इथलंच बांधायचे म्हणे आधी. म्हणजे बघा किती म्हणजे पुढारलेलं म्हणजे गाव आहे म्हणायचं.
आई बाबा साथीच असताना तेव्हापासून नाही शाळा.
ओ हा, बाबा सातवीच असताना. अगं लय जुना गाव आहे. आता आपले सांगोलात बाजारपेठ झाले मोठे. आधी लोक सांगोला जायच्या अगोदर जवळ्यालाच यायचे म्हणे. हे बघा सगळ्या गोष्टी अवेलेबल, भाज्या वगैरे बघ कसे विकतात सगळे. हम्म, दीपक आबाचं गाव आहे बघ हे. हे बघा किती मोठं आहे सगळं. जेव्हा आम्हाला हातीतला जतला जायचं असतंय, जतला आम्ही एरवी वाकीवरून जातोय का सोनू, रस्ता खराब नाही का, त्यामुळं आज
गाडी का फिरायला?
तर आईनं सरप्राईज द्यायचं. काच वर करा की मामा बघायला तिकडं. आईनं सरप्राईज द्यायचं, त्याचं लक्ष नाही. तर आईचे भाऊ मामा आहेत ना, बघून गेले, त्यांना वाटतं रस्त्यावरती कोण तर आहे. सोनू जाऊ नको, थांब, सरप्राईज द्यायचंय ना तुला, चला सरप्राईज. चल थांब ना, परीला घेऊन चल. आजोबाचं लक्ष आहे का बघ की.
अरे बापरे.
मामा आजी सांगू नका, सांगू नका की, चल की लवकर, चल की, चल लवकर, गळ्यात पड आजीच्या जाऊन.
Welcome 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 welcome.
आजी कुठे आहे? बाबा बाबा छान केलं, जा की.
चालत मामा एवढं बघायला खरं मामाचं लक्ष नाही.
अव्वा.
कसं आहे सानू?
मला वाटलं तर गेली. वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
पुरे कसं काय आलं?
अहो खरंच पाळणा चालू. मी आईला म्हणलं ती गाडीचा आवाज यायला लागला.
ह्यांचं पाळण्याकडे लक्ष आहे अजून.
आई म्हणली बस नाही यात्रा संपली.
नातवंडच राहिली.
आजीची नातवंड आली, आता घर भरल्यासारखं वाटायला ना मामा.
मग
पाया पडते.
पाय कर सर केले.
भरभराट राहू आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
माझं गिफ्ट राहिलं गाडीत.
तुम्हाला सुद्धा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मामा दात काढलं काय?
काय ते आता काय करतो?
मामा बघायला खरं त्यांचं लक्ष नाही.
नाही गाडी आता यांची गाडी नाही, ही घरातच आहे ती.
काय भाऊ सरप्राईज कसं वाटलं?
म्हटलं गाडी कोणाची आली पाहुणे.
छान छान सरप्राईज सरप्राईज म्हणजे सरप्राईज.
हा धरा पाणी. हा
तुम्ही तुम्ही लोक येणार म्हणून कसं ह्यो कालच येऊन गेलाय.
कोण
बाबाला उगाच जमवलं त्याला.
बाबाला दमवायला म्हणतात तुम्हाला पाठवलंय पुढं. सगळ्याला माहित आहे.
कुणाला
सानूला, सानूच्या पप्पाला, सानूच्या मम्मीला.
काय माहित आहे?
आम्ही आलेला.
अगं बाई, कसं काय माहित?
आता म्हणलं सानूला म्हणेल आजी म्हणाल ते स्वयंपाक का करी नाही ते वाटलं काय?
कुणाला?
आता साडेसात आठ वाजले, स्वयंपाक का करून नाही ते निवांत बसली ते वाटलं नाही काय?
हा नाही माहित.
निवांत बसली भावासंग बोलत.
या आत बसल्या की तिकडं हे त्यांना सांगितलं होतं होय तुम्ही पहिले फोन करून बघितलं.
काल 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 ठरलंय आमचं, म्हणून म्हटलं जाते तर आजीला पहिला घालवा जावा म्हणलं यांना.
होय.
सेम टू सेम राणी कलर परीचा जे ड्रेस आहे ना कलर, आत्या मी सेम झालं असतं का नाही?
सेम सेम झालं.
<laughs> सेम टू सेम झालं असतं. इकडं ताईंना ठेवलंय चहा आणि सानून छान डेकोरेशन. अरे बापरे, सोफाच जागाच बदललंय वे.
हम्म.
हा सानूने केलंय का सगळं? आधी महाराजांचं दर्शन घ्या. असं पण छान दिसतंय भाऊ, कधी कधी लुक बदलायला पाहिजे.
काय बदल?
सोफा ए घरच भरतंय मग पूर्ण.
मध्ये जागा राहते.
हा एवढं काय मोठं कसं कशाला?
एक लावून
मामा छान वाटलं का सरप्राईज?
चांगलं.
आता म्हटलं मामा फोन घेऊन उभारले बाहेर, काय खरं नाही होत. आणि सानून असं छान सजवलंय.
काय बोलून दाखवलं ते ह्या लोकांना म्हणा.
का कोण आम्ही वय? हा
म्हटलं ह्या लोकांनी का कॅन्सल केलं?
<laughs> यात्रेला जाऊन आलाय काय?
म्हातारी म्हटली आजच जायचं म्हटली, म्हणताना ह्या लोकांनी
<laughs>
कॅन्सल केलं का काय म्हणतात.
यात्रा अजून चालू आहे भाऊ, कसं काय?
हो चालेल. नाही बरेच आता कसं यात्रा झाली नाही, बरेच आठ पंधरा दिवस चालते.
ताई काय म्हणलंय, पाळणा जाते म्हणले का नाही सईला?
हा काही मोठे पाळणे वगैरे जाते ते.
हा हाय हाय यात्रा हाय. सोनू कधी म्हणत नाही देवाला जायचं, आई चल की याला मला पाया पडून दे म्हणते मला. घेतलेलं साडीचं ताईंनी छान आईंना साडी घेतल्या, एक नंबर साडी. काय झालं, कोण आलंय? सार्थक दाजी आहे, सार्थक दाजी.
तुला पण एक घेऊन ये.
नाही मस्त आहे, एक नंबर साडी आहे.
मला तर लय आवडलं, आटल्या आटल्या बघितल्यावर.
आणि सानू कलर एक छान नंबर वन आहे, तुम्हाला कॉलेजमध्ये वगैरे वेअर करला.
मी तेच घेऊन म्हटलं मला वाजून घेऊन ये.
वन साइड वन साइड
छान आहे एक नंबर. मम्मी आणि पप्पांनी ते घेऊन आले ना तेव्हाच लगेचच.
हाय. तुम्ही गेला होता संघा?
नाही, ते दोघंच गेलते.
हा कसं वाटलं सरप्राईज मामीचा?
त्या दोघांची चॉईस आहे. बघितल्या क्षणी त्यांना आवडलं.
मस्त, मला आवडलं. तर आता मी घडी मी घडी म्हणणार आहे, घडी म्हणणार आहे आजीच्या साडीची.
मला पण लय आवडले. मम्मीला म्हटलं मला पण घ्यायचे. ओढा ओढा. मला पण लय आवडलं. मी मम्मीला म्हटलं सेम तसलंच घेऊन ये.
आवडले ना? नाही मस्त आहे, एक नंबर कम्फर्टेबल आहे व पटकन नेसता येईल.
दुसरा कलर छान दिसणार नाही त्यात. होय, दिसायला अट्रॅक्टिव्ह आहे.
आणि काय ते अट्रॅक्टिव्ह आहे, छान आहे. श्रुतू गेली आहे
हो, नशीब मी थांबले. लक्षात आलं थर्टी फर्स्ट आहे.
काही ताई मी त्याला छान आता डेकोरेशन तर केलेलं आहे. डेकोरेशन करायचं मला तर काय नाही, छान आहे.
डेकोरेशन कसं आहे? सिम्पल तेवढंच.
मला दुसरी गोष्ट, तुम्ही सोफा चेंज केला, थोडंसं वेगळं लुक येतंय आता.
आणि ते तेवढंच लावलं का नाही आवडत नाही ना, त्यामुळे ते छान दिसायला लागले.
नाही आवडत आईला. नाही एक नंबर आला, एक नंबर लुक. आणि नको राहू दे, मस्त आहे.
फक्त मध्ये काय लावायचं ते कळेना.
आणि चहा घेणार आणि केक इथंच
हा
तसंच होतंय का डिझाईन?
कापायचं आणि बाहेर जायचं आहे जेवायला.
नाही ग, नाही.
सगळी पार्टी सानूकडे आहे का नाही सानू? आज मामा मामीचं काही सुद्धा नाही, सगळं बर्थडे पार्टी ताई आणि भाऊ आणि सानूच करणार आहेत. फक्त आम्ही छानपैकी ह्या सरप्राईज देऊन इन्व्हॉल्व झालेलो आहे. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद वसडून वाहते, हे तर खरं सुख आहे आपल्या जीवनातलं. का नाही का परी? तुझं गिफ्ट द्यायचं विसरेल तू.
हो किती आहे?
पिशवीत आणले बाई येताना पुरगी.
नाही दिसू नये म्हणून आणलंय.
बरं
अरे आताच नाही मला
आजी आजोबा
धडी पदराची बघून ये म्हणून.
दुसरी
आजोबा काय म्हणते, आता तर वेगळी
हा.
खाली पडले वाटतं.
नाही नाही,
होती, लगेच कशी बदल.
आता तर बसली होती लई कशी नटली म्हणा.
आधीची साईड आधीची साईड का बघायला
धडी पदराची बघून ये म्हणते, लय मोठ्या धड्या म्हणाल्या.
नाही नाही आई, असलं साडी छान वाटत.
अजून थोडी वर घ्या मामी,
चांगले आहे,
कुठं लग्न आहे मग धडी पदराची
धडी पदराची आव अजून
अजून थोडं वर घ्या.
कलर चांगला आहे.
खाली आहे.
अजून खाली आलं.
कलर छान सगळीच म्हणायला.
आणि
ताब्यात ठेवतो सांगते.
मेवण्या मेवण्यानी ठरवलं, आपल्या दोघांना सांगितलं नाही.
ते तर मोठा आनंद आहे ना मामा.
हा
हसू आला असतं का चेहऱ्यावर?
पाहुण्याने
पिल्लू येणार आहे का तुम्ही?
पिलू बाबू.
हे होय.
कॅन्सल केला काय की म्हटलं आता तू आणि
मग घे आई घातला का?
हम्म.
तुला दूध घालून देऊ का?
काल आणि आज आणि कशाला येतील असं मला वाटलं.
तो कुणाचा आहे? घे आण, आण, घे आण.
म्हणून मी ती गाडी कोणाची येऊन थांबल्या का थांबल्या मी काय ते लक्ष केलं नाही त्यासाठी.
<laughs>
काल तर तू येऊन गेलाय आणि म्हटली ते ना बाहेर आपण गेलो असतो हे गेलो असतो म्हणजे हे ह्या लोकांनी सगळं कॅन्सल केलं.
मामाला म्हणलं तर तिकडेच या वाढदिवस साजरा करू. हा. घेऊ काय?
हम्म, ताटात घे. पा, पा.
ते सानू गेल्यावर दोन दिवस करमत नसल
हम्म, काय करत नाही काय.
मग काय तर कर्म. श्रुतू हुकली ताई माचीस. श्रुतू हुकली आहे सानू. सानू असले की रांगोळी मस्त असते. सानू असले की रांगोळी मस्त असते म्हणलं. चलो बसली पाहिजे आजी बसली आहे बड्डेला.
चोवीसच्या निवडणुकीत वरिष्ठ नेत्यांनी दखल न घेतल्यानं ते नाराज झाले. कुटुंबाच्या मागे
श्रुतिका थोडक्यात हुकल्या म्हटलं. श्रुतिका थोडक्यात हुकली एक दोन दिवसासाठी.
एसीबीचा ससेमिरा लागण्याची जेसीबी बाबत.
बरं असं ते ठेव.
हे सगळे आधी फोटो काढूया सानू केक कापायच्या अगोदर.
हा, फोटो काढा.
हा म्हणजे व्यवस्थित छान ठेवा. ताट घ्या ना सानू मगाच.
नको ते त्यात बसत नाही, छान दिसत नाही.
ते काय लोंबकाळायला लागलं ग?
कुठं
तुटलं नाही तसंच आहे.
ते आहे
स्टाईल आहे हो, ब्रासलेट आहे. मम्मी आत्याला बोला ना की परी.
प्लेट ठेवायला पाहिजे होती का?
ताट ठेवा सानू, असू दे काय होत नाही,
ते छान दिसेना.
कापल्यावर पडल ती घाण होईल खापलेली.
घाण होते.
नाही होत नाही.
ते उडतंय.
मध्ये घ्या बाजूला थांब. दिसायला पाहिजे ना ते आई.
बाहेरच्या बाजूला करा.
इकडे बघा हे, ए, इकडे बघा.
एक फोटोशूट चालू आहे ह्यांचं.
इकडे बघा. नव्हे. तो.
चला चीज म्हणा जाता येतात बाहेर का पनीर.
हा.
अरे अरे काय पोज.
आम्ही बसू का?
हा मोठे. जेव्हा अचानक आईला भेटलं ना, <laughs> आईला आनंद गगनात मावे ना आणि एकदम म्हणजे त्यांना काय सुचे ना, काय बोलावं काय नाही. तर त्यांनाही खूप छान वाटलं, आम्हाला छान वाटलं. जास्तीत जास्त सानिकाच्या पप्पाला इतका आनंद झालेला ना, खूप आनंद. ताईनं तर झालंच झाला. तसं जर बघायला गेलं तर एक हलकंसं प्लॅन झालेला आमचा आदल्या दिवशी, पण इतकं काय सक्सेस होईल असं वाटलं नव्हतं आम्हालाही. आम्ही जाईल असं वाटलं नव्हतं. दारात इतक्या मोठ्या तुरी पसरल्या आम्ही. तर दिवसभर आम्ही ते वाळवायचं काम चालू आहे. एक तर उपणायचं माझं काम राहिलं थोडंसं डोळ्याला लागल्यामुळं, त्याचं एक दिवसभर मला टेन्शन होतं. आणि दुसरी गोष्ट बघा, गंगामुळं पण जाता येत नाही आणि दिवसभर दारं म्हणजे बऱ्याच जणांना कळणार नाही. आपलं मकला पाणी द्यायचं, दिवसभर चालू आहे पाणी द्यायचं, हे पण दमलेले. आणि दोन दिवस झालं भरपूर असं ऊन पण पडतंय आणि संध्याकाळी जायचं म्हणजे परत यायचं, सईपरी शाळेतून येणार, तिथून सगळं तयारी करावं. पण मुलं आजीचं वाढदिवस आहे म्हटल्यानंतर तुम्हाला काय सांगू, गावठी भाषेत जर बोललं हुर्रे म्हटल्यासारखं एका बाजूला दप्तर ठेवली की युनिफॉर्म काढले की त्यांचा एक विचार आधी, आई आम्हाला उद्या पहाटे लवकर उठव, म्हणजे आमचं अभ्यास पण पूर्ण कव्हर व्हायला पाहिजे आणि आजीचं पण वाढदिवस व्हायला पाहिजे. पटकन दोघे सुद्धा आवरल्या, मी माझं आवरलं. हे बघा, सगळ्यांनी एक एक जण ओवाळण्यापेक्षा आम्ही पाचही जणी एकत्र ओवाळलं, छान वाटलं बरं का. पुढच्या वर्षी आता आईंचं पंच्याहत्तरावी वाढदिवस आहे. पंच्याहत्तरावी वाढदिवस खरंच खूप खास करणार आहे मी. न का मला मोठ्या हॉटेलमध्ये जाऊन करता न का येणार किंवा चार माणसं न का बोलवता येणार, पण घरातल्या घरात फॅमिली मेंबर्स घेऊन ना पंच्याहत्तर दिवे करून नक्कीच ओवाळू शकणार आहे मी, खास करून सईपरीच्या हाताने. तर चांगली गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे की किती सुंदर छान आजी आजोबाचं प्रेम मिळालंय. आजोबांचं तर लवकर हरपून गेलं, पण आईचे जे भाऊ आहेत ना, सारखंच थोडंसं येणं जाणं आहे, त्यामुळं मुलांना का मला सुद्धा असं लांबचं नाते काय वाटतच नाही. असं वाटतं की दररोज मामा आमच्यात असतात, इतके आम्ही जवळचे असं वा म्हणजे वाटतं बरं का.
Birthday to you.
मला बोलायला वगैरे काहीच वाटत नाही, अगदी छान वाटतंय. एक
Happy birthday to you.
नाही आता ही फुगा फोडायचा फुगा एक फोडवता की त्याला टोचवा त्याला.
सोनू धर, परी धर जा.
ए फुगा फोडा, फुगा फोडा.
ए फुगा एक फोडा. ए ते पांढरा फुगा कुठे गेला?
काय
ह्याला करा. अहो, त्याला जाळ.
ए ह्याला टोचव. अरे ही लागला रे.
ए, आमच्या भाऊचा फुगा फोडण्यावर
हा आता तर काय
भाऊचा
थांब, थांब, थांब.
हा हा.
झालं.
किती थोडं झालं.
फुसकच होत.
मग फोटो काढा.
गरज नाही तुझ्या यायला
फोडा भाऊ फोडा.
आणि एकदा लावते ती कपाळाला होय.
जरा लावू द्या नको राहू द्या.
कोण एवढं मोठं करलंय मी? ह्याला करा सगळेजण.
नुसता हे करताना काढायचं फोटो.
परी, ए परी, ह्याला धर. हम्म, चला आता फोटो काढा.
हा
ओके.
मम्मी फोटो.
हा काय झालं ते गेलं
नाही.
आवा आजीला खाऊ घाला, तोंडात जाऊ दे की.
धर, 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 धर.
तेवढं.
आई ना आवडत नाही की का? हा आला आला.
हा ओके.
अरे अरे अरे, हे काय म्हणा.
मला माहितच होतं सांगते. आधी कोण
हा
काढ काढ काढ.
घ्या
आईचं आजीचं तुला.
आता खाली घ्या कापा.
हा, हे मुवमेंट एक नंबर भारी आहे बघा. थांबा, छान फोटो काढूया. हम्म, मस्त, छान.
आधी थोडं
आजीला आवडत नाही सगळं. चला चला, केक राहू द्या खायचं. हम्म प्रसाद असंच घ्या सर्वांनी, घ्या असंच. अरे देवा, हा
बसा खाली रे, बसा खाली.
दे अशीच भरभराट बघू दे.
मग काय तर, माझं बी आयुष्य आईला लागू दे म्हणते मी तरी.
हा,
माझं बी आयुष्य लागू दे,
तेच म्हटलं आयुष्यमान वाढू दे, अशीच भरभराट बघत ब
बघू दे.
हा.
जाऊ दे, मामा वाढदिवसाला येतील असं आम्हाला बी वाटलं नव्हतं. आईंना केक अजिबात आवडत नाही का ते सांगते. केक खातात पण असं एक त्यांना संशय असतो की ह्यात अंड मिसळलेलं असतंय, हे त्यांच्या मनात ठासून भरलेलं आहे. त्यांना किती जरी जबरदस्ती केलं तर अजिबात केक खात नाहीत. मुलं किती जबरदस्ती केक नेलं होतं पण ओटापर्यंतच, बाकीचं काय नाही. ओटापर्यंत नेणे आणि आपलं आपलं खाणे अशा पद्धतीनं वाढदिवस साजरा केलाय. पण सगळ्यांचाच आनंद गगनात का मावे नव्हता. चला आता आम्ही केकचा सर्वजण आनंद घेतोय.
मग जेवणार आहे काय मग?
थोडं काय एक पीस, एक पीस.
थोडं थोडं काय
थांब थांब करते.
हे मला नाही.
चालत नाही.
मामाला
खाली
घे घे.
खाते खाते. चॉकलेट केक आई हो.
चॉकलेट माझं गिफ्ट राहिलं.
गिफ्ट द्यायचं राहिलंय, पिशवी आणले त्याच्यासाठी. गावात स्वतः पैसे जाऊन वरचं पेपर आणलंय. मामाला दाखव, माणूस फसतंय एवढं भारी.
काढून दाखवते आहे तुला. आता ती उघड.
पडा की मग,
थांबा, मी पण पडणार आहे.
पडा.
आयुष्यमान भव बाबा, अशीच भरभराट बघू दे.
हो माझ्या कशाला?
मी पण पडणार आहे.
आजी, सगळं मी बनवलंय, पॅकिंग मी केली, मी तिला गिफ्ट दिलं, मी आजीला. माझा इकडे.
गिफ्ट आहे.
माझा पण तीच आहे.
बाबा, असं किती हात मारायला.
आयुष्यमान भव, शिका.
लाईट लागले, लाईट लागले. दसरा वाटा लागले मला. दसरा आज, दसरा.
शाळा शिका, आयुष्यमान वाढू द्या.
मामा.
काय खरं नाही.
शाळा शिका, आयुष्यमान वाढू द्या.
ओ नको, राहू दे सानू.
सगळ्यांचंच पडायला. न्यू इयर आहे, सगळ्यांना न्यू इयरच्या शुभेच्छा. न्यू इयरच्या शुभेच्छा.
आता काय खरं नाही, मीच राहिले वाटतं पाया पडायचं.
उघड की आहे ते.
हा.
हा, चला. हा, आता किती जण बसला?
थांब.
हा
नाही, बसतोय गाडीत कसं पण.
इथं व्हिडिओ करा मामा.
काय केलं तरी सांगू ना, काय केलं?
हा, काय केलं? काढलं काय? हा,
एवढ्या मोठ्या
काय लिहिले ती वाचा आहे. किती खर्च केले पण.
चला, बर, ठीक आहे, ठीक आहे, चला.
असेल चला.
शुभेच्छा आजी. आजी म्हणजे काय?
ती मी बनवली घरी.
बाबांची काय? आजी म्हणजे काय?
ऐ,
बाबांची आय. वा वा वा.
आणि बाबांची.
चला, म्हणलं सगळ्याच्या लालसारखं होतं, थोडा वेळ थांबायला लागेल बघू.
आता सगळेजण आता बाहेर जेवायला चालू आहे. किती वाजले असतील ना? साडेआठ वाजले असतील आता. घड्याळ का हॉलमध्ये नाहीये.
हा, चला.
तर चला, कसं आता कोण गाडीत कोण गाडीवर असं सगळेच मिळून जाणार आणि पटकन जेवून आपल्या घरी जायला पण मोकळं होतं आपल्याला.
ए चला सीमा, ए
एकदम बसतेच का तुम्ही?
तर आलोय बाहेर जेवणासाठी हॉटेल युएस. और बापरे, छान आहे की. चला फोटो काढूया का इथं?
आमच्या भाऊंनी ना हॉटेल तर बुक केलंच होतं, तर एक टेबल जेवण, दोन टेबल जेवणासाठी आणि गार्डनिंग होते, मला काय माहिती नव्हतं, त्यामुळे मी घरातच बड्डे साजरा करूया म्हटलं. तर ते मला बोलले, बघा अश्विनी, इथं छान त्यांनी बड्डेसाठी तयारी केली आहे, जसं की बघा केक स्टँड, टेबल, पाठीमागे हॅपी बर्थडेचं वगैरे लायटिंग वगैरे लावलेली आहे. बघून वाईट पण वाटलं. असो काही हरकत नाही, जे घरात मजा मस्ती खिदळणं ते इथं होऊ शकत नाही. अगदी मन मोकळेपणाने, हां आवाज ह्यांना जाईल त्यांना जाईल, हे काय म्हणतील ते काय म्हणतील, असं होऊन जाईल ना अवघडल्यासारखं. घरी कसं अगदी खळखळून मुलं हसले, गिफ्ट देणं, पाया पाया पडणं, खूप छान वाटलं. असं पण अरेंजमेंट काही हरकत नाही. सानूला मी म्हणाले की सानू, पाठीमागे हॅपी बर्थडेवाला लायटिंग आहे ना, तर आपण फोटो काढूया, ह्यातच आपला आनंद आपण साजरा करूया, काही हरकत नाही.
आले मी पण. मी पण आले. काढला का फोटो?
इथं बसून येते बघ, चल.
हा.
बसूनच येते. असं वाटायला लागलं आजी महाबळेश्वरला गेली.
कसं वाटतंय आणि काय बघाय नाही, कोणाला कसं काय वाटतंय बघाय नाही. थंडी वाजत नाही आपल्याला बाजार.
आजी जर्किन घातलं लवकर.
करायला लागले होते. एकाला घातलं, एकानं टोपी घातली, तर एक बांधायला लागले.
आता तुला थंड वाजत लागली.
आता एकाने चेन बांधला.
अर्धा तास झालं सगळे वेटिंग वरती, आता मात्र सगळ्याला भुका लागल्या.
आई, आपण नऊ ला करेक्ट तिथं बसले, साडे नऊ ला.
हा, मग गरम गरम जेवण पाहिजे असेल तर मग
साडे नऊ ला दोन तीन मिनिट झाले ना रे? पाच मिनिट झाले साडे नऊ.
आता येईल येईल.
ना.
दाजी बघून आलेत ना,
आम्ही दोघं तिघ पण गेलो.
रेडी काय?
आम्हाला काय म्हणताय, जावा की बघा.
कोणाचं?
खेळतोय, आजीकडे यायला लागलाय. आता कसं करावं ग?
आजीकडे यायलंय, आजीकडे यायलंय ते.
आलं बाई तुमचं जेवण. मला पण तुमचं बघून भूक लागली.
आठ तासात आलो होतो, आठ तासात घोड्यावर.
हे बाळ आहे ना, आजीकडं आईंकडेच येतोय.
पाहिजे तुला?
पातळ पुष्कराला येत ना.
लागले सगळ्यांना भुका लागले, पटापटा चालू केले.
नंतर कुठं घरी गेल्यावर.
चालू करा साहेबाई, करा चालू,
चला चालू करा.
चालू करा, चालू करा, चालू करा.
तोपर्यंत भाकरी देऊ काय मामा? चावत नाही मामाला.
चपाती पाहिजे मामांना. चला घरी पोहोचलो.
हळू द्या, हळू द्या, हळू द्या.
बाय.
आई, मी पुढे बसते.
हा बस पिल्लू, हा निघतो आता मामा, उशीर लय होते मग.
आणि हे कुठे गेली सोनू?
माग झोपते ती आता.
झोपली का? बरं चला चला बाय.
हा हा चला बाय बाय, राहा नीट.
ए, फोन करा पोचल्यावर.
होय होय मामा.
हात घावत नाही.
हा सकाळचे साडे दहा वाजले, तर म्हटलं गाडी चालू करायच्या अगोदर तुम्हाला बोलावं. तर पूर्ण फॅमिलीला हे बघा सोडलं, तर घरीतच आहे. गाडी वळवावळी करण्यापेक्षा इथं सोडलं. मामा जावा, आम्ही जातो. तर खूप छान बर्थडे पार्टी झाली, अगदी मोजून काढलेले आनंदाचे क्षण होते ना, तसं झालेलं आहे. आधी अगदी अचानक सरप्राईज दिलं आईंना, आई सुद्धा खुश, आम्ही पण खुश. तर आई राहणार आहेत, आईंना का आम्ही नेणार नाहीये. आता मस्तपैकी सीट बेल्ट लावून मी का झोपत नाही, ह्यांच्याशी कंपनी देणार आहे का नाही हो?
हम्म.
ह्यांना कंपनी देणार आहे मी. सई परी झोपायची तयारी करलेत पाठीमागं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला बाय.
बाय.